नमस्कार. Mind Map या संकल्पनेच्या आधारे इयत्ता नववी विषय भूगोल प्रकरण क्रमांक चार बाह्य प्रक्रिया भाग दोन या प्रकरणातील नदीची भूरूपे या घटकाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी Mind Map पाहणार आहोत. या ठिकाणी बाह्य प्रक्रिया भाग दोन असं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. त्याच्यासमोर एक ॲरो दिसतो, त्या ॲरोला क्लिक केल्यानंतर बाह्य प्रक्रिया भाग दोनशी अनुरूप असणारे काही मुद्दे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे बाह्य प्रक्रिया. त्याच्यासमोर असणाऱ्या ॲरोला आपण क्लिक केल्यानंतर त्याच्याशी संबंधित असणारे आणखीन काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. याच्यामध्ये पुन्हा कारकाच्या समोर एक ॲरो दिसतोय, त्याला क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये असणारे काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. याचा अर्थ बाह्य प्रक्रिया या मुद्द्याशी अनुरूप असे मुद्दे आपल्याला Mind Mapच्या सहाय्याने या ठिकाणी पाहावयास मिळतात. आता हा मुद्दा झाल्यानंतर आपण हा दुसरा मुद्दा नदी म्हणजे काय याच्याशी अनुरूप Mind Map पाहूया. या त्यासाठी आपण या ॲरोला क्लिक करू. याच्यामध्ये हे आपल्याला मुद्दे पाहावयास मिळतात. त्यानंतर नदीचे कार्य व भूरूपे याच्याशी अनुरूप असणारा हा Mind Map पाहावयास मिळतो. याच्यामध्ये नदीच्या कार्यावर अवलंबून घटक याच्याशी आणखीन काही सब मुद्दे निगडीत आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्यानंतर खनन कार्याशी असणारे मुद्दे या ठिकाणी आपल्याला दिसतात. याच्यामध्ये पुन्हा कारके आणि तयार होणारी भूरूपे याच्यामध्ये पुन्हा आपल्याला Mind Map या पद्धतीनं पाहावयास मिळतो आहे. त्यानंतर हा वहन व संचयन कार्य याच्याशी या पद्धतीनं आपल्याला Mind Map पाहावयास मिळतो आहे. पुन्हा याच्यामध्ये तयार होणारी भूरूपे या अनुषंगाने हा Mind Map पाहावयास मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी गाळ संचयनासाठी आवश्यक घटक याच्याशी या ठिकाणी Mind Map पाहावयास मिळतो. नदीची लांबी, पाण्याचे प्रमाण, गाळाचे प्रमाण, भूपृष्ठाचा व नदीचा उतार. थोडक्यात या ठिकाणी आपल्याला सांगावयाचे आहे ते म्हणजे काय की आपण या माइंड मॅपच्या साह्याने हा जो महत्त्वाचा भाग आहे नदीची भूरूपे या कन्सेप्ट थोडक्यात माइंड मॅपनं दाखवू शकतो. अशाच प्रकारचे निरनिराळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या MRPatilsir या यूट्यूब चॅनेलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.